नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल. तर बघा, आपल्या या नवीन वर्षातली म्हणजे जानेवारीच्या 10 तारखेला शुक्रवारी पुत्रदा एकादशी येत आहे. तर बघा, या एकादशीचं म्हणजे आपल्या वर्षामध्ये बघा 12 महिन्यामध्ये बघा 24 एकादशी येतात. 15 दिवसाला एक एक एकादश येत असते. तर प्रत्येक एकादशीचं बघा काय काय वेगळं महत्त्व असतं. आणि ही पुत्रदा एकादशी वर्षातून आपल्याला दोनदाच येते बघा. आता हा पौष महिन्यामध्ये आणि एक श्रावण महिन्यामध्ये. तर वर्षातून आपल्याला हे दोनच अशा एकादशी आहेत पुत्रदा एकादशी किंवा संतान प्राप्तीसाठी जर आपल्याला सेवा करायच्या असतील तर ह्या दोन एकादशी दिवशी आपण सेवा करायच्या आहेत. तर या दिवशी आपण बाळकृष्णांची म्हणजे संतान प्राप्तीसाठी जर तुम्ही प्रयत्न करत असाल तुमच्या नाही का ह्याच्या परीने, तर तुम्ही पुत्रदा एकादशी दिवशी बाळकृष्णाच्या ह्या प्रभावी सेवा केल्याने तुम्हाला 100% रिझल्ट भेटणार, की तुम्हाला 100% नाही का संतान प्राप्ती होईल. तर यासाठी तुम्ही आवर्जून ह्या एकादशीला, पुत्रदा एकादशीला तुम्ही ह्या सेवा करायच्या आहेत. तर बघा, आपल्याला संतान प्राप्तीसाठी आपण जेव्हा सेवा करत असतो आपल्या घरामध्ये बघा म्हणजे काय काय अडचणी असतात, त्याच्यामुळे आपल्या संतान प्राप्तीसाठी अडचणी येत असतात. म्हणजे मेडिकल रिपोर्ट वगैरे ठीक आहेत, म्हणजे सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत, पण तरीही आपल्याला संतान प्राप्तीसाठी नाही का अडचणी निर्माण होत असतात. तर कशामुळे होत असतात ते पहिलं आपण कारण बघूया. कारण बघा, कशामुळे आपल्या घरामध्ये पितृदोष असल्यामुळे, पितृदोष प्रखर असल्यामुळे त्यामुळं आपल्या घरामध्ये ना त्रास होत असतो. याचा त्रास आपल्याला जास्त करून आपल्या घरामध्ये पुत्र प्राप्तीसाठी किंवा संतान प्राप्तीसाठी होत असतो. तर त्यासाठी तुम्ही पितृदोष निवारण केलं पाहिजे किंवा आपण नाही का अमावस्येला करत असतो पितरांची सेवा, ह्या सेवा ही घरामध्ये झाल्या पाहिजेत. तसेच आणखीन कशामुळे तर आपल्याला बघा कुलदेवतेचा आपण म्हणजे कुलदैवत असतो, वर्षातून एकदा जाणे. आता वर्षातून एकदाच आपण त्या ठिकाणी जातो, पण घरामध्ये जर कुलदेवतेचं टाक असतील किंवा मूर्ती असेल, फोटो असेल, त्याचीही तुम्ही सेवा करायची आहे. बघा, प्रत्येकाचे कुलदैवत काय वेगवेगळं आहे, प्रत्येकाला माहीत असते आपलं कुलदैवत हे आहे ते आहे. तर बघा, जर त्या दिवशी तुमचा ज्या कुलदेवतेचा वार आहे, रविवार आहे, कोणाचा मंगळवार आहे, कोणाचा शुक्रवार आहे, तर या दिवशी तुम्ही कुलदेवतेची सेवा किती करता, म्हणजे तुमच्या घरामध्ये होती का सेवा, त्याचं कुलाचार होतो का व्यवस्थित, ह्या गोष्टीसुद्धा कुठेतरी ह्या कारणीभूत असतात. तर आपण नाही का पहिलं आपलं ग्रामदैवत, कुलदैवत आणि म्हणजे आपले पितृदैवत ह्यांना सगळ्यांना आपल्याला प्रसन्न करायला लागतं. कारण ह्यांच्या सगळ्यांच्या नाही का आपल्या जर सेवा आपल्या हातून घडत असतील तर घरामध्ये आपल्या नाही का तेव्हाच आपल्या घरामध्ये सुख शांतता येत असते. तर यासाठी तुम्ही आवर्जून तुमच्या घरामध्ये ह्याही गोष्टी करा, नाही का. करत असाल तर चांगली गोष्ट आहे, किंवा नसल करत तर तुम्ही ह्या करायला सुरू करा. आणि काय करायचं आहे बघा, या सगळ्या गोष्टीमुळे आपल्याला अडचणी निर्माण होतात. आपण हॉस्पिटलला वगैरे जातो तर रिपोर्ट वगैरे नॉर्मल आहेत, मग काही का असं होत असतं. तर यासाठी आपण नाही का ह्या सगळ्या गोष्टीकडं आपण बारकाव्याने लक्ष देत नसतो. तर आपण ह्या गोष्टी आवर्जून करायला पाहिजेत.
तर आपण काय करायचं आहे बघा, आपण या दिवशी आता पुत्रदा एकादशी दिवशी जर तुम्ही नाही का आपल्या घरामध्ये संतान प्राप्तीसाठी तुम्ही प्रयत्न करत असाल तर या दिवशी तुम्ही पती पत्नींनी मिळून उपवास करायचा आहे. हा पुत्रदा एकादशीचा उपवास करायचा आहे आणि उपवास करून तुम्ही बाळकृष्णांचा अभिषेक करायचा आहे बघा. तर तुम्ही दोघांनी मिळून या दिवशी अभिषेक घालायचा आहे किंवा करायचा आहे आणि तो अभिषेक आपण बाळकृष्णांचा पंचामृताने, मधाने, पाण्याने असं तुम्ही दुधाने असं चार ह्याच्यानून तुम्ही अभिषेक करायचा आहे. तर बघा, हा अभिषेक करताना तुम्ही थोडंसं मोठं ताट घ्या आणि तुम्ही दोघांनी उपवास करा. एक आवर्जून नाही का तुम्ही प्रत्येक एकादशी करत नसाल तरी ठीक आहे, पण तुम्हाला जर ह्या गोष्टीसाठी तुम्ही प्रयत्न करत असाल तर तुम्ही आवर्जून ही एकादशी दोघांनी प्लीज धरा. म्हणजे म्हणजे एकादशी तुम्ही उपवास करा व दुसऱ्या दिवशी बारसी आहे शनिवारी, त्या दिवशी तुम्ही हा उपवास सोडू शकता. कारण काय होतं, आपण एखादी गोष्ट करत असतो तर एका दिवसाने काही होणार नाही उपवास केला तर. बघा, काही काही लोक 15 दिवसाची एकादशी करतात. म्हणजे का माहिती का, तुम्ही जेवढे उपवास करता ना त्या सगळ्या उपवासापेक्षा तुम्ही जर एकादशी फक्त धरली ना तर तुम्हाला सगळ्या उपवासाचं पुण्य त्या एकादशीमध्ये भेटत असतं. खरंच आवर्जून कोणताही उपवास तुम्ही करत नसाल ठीक आहे, पण एकादशी जर करत असाल ना तर तुम्हाला सगळ्या उपवासाचं पुण्य भेटत असतं. जर तुम्ही संतान प्राप्तीसाठी प्रयत्न करत असाल तर एक दिवस तुम्ही हा पुत्रदा एकादशी दिवशी तुम्ही आवर्जून हा उपवास धरा व दोघांनी सकाळी म्हणजे पुत्रदा एकादशी 10 जानेवारीला शुक्रवारी सकाळी तुम्ही हा अभिषेक करायचा आहे. सकाळमध्ये तुम्हाला जेव्हा म्हणजे नाही का 9च्या आतमध्ये शक्यतो करा. तर तुम्हाला काय करायचं आहे, दोघा पती पत्नींनी आणि शक्यतो पत्नींनी साडी वगैरे घाला नाही का, पिवळ्या कलरची साडी घाला छान आणि तुम्ही अभिषेक करायला बसा. तुम्ही काय करायचं, बाळकृष्णाची मूर्ती एक मोठंसं नाही का तांब्याचं देवाचं आपलं ताट असतं ते घ्या, त्याच्यामध्ये बाळकृष्णाची मूर्ती घ्या व तुम्ही अभिषेक करायचा आहे. व अभिषेक करताना तुम्ही किती 16 वेळा करा, 21 वेळा करा, तुम्हाला जसं जमेल तसा, पण नक्की तुम्ही नाही का 16 वेळा तर नक्की करा. व अभिषेक करताना तुम्ही आवर्जून नाही का ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणत तुम्ही 21 वेळा अभिषेक करायचा आहे. मग तसं दुधाने करा, नंतर पंचामृताने करा, मधाने करा, पाण्याने करा, असं करून तुम्ही हा अभिषेक करायचा आहे. आणि ह्या केल्यानंतर तुम्ही पूर्ण दिवस श्री व्यंकटेश स्तोत्रही म्हणायचं आहे. आणि आपण बघा जर एकादशी असो किंवा रोजच आपण नाही का श्रीसूक्त, पुरुषसूक्त हेही पठण करत असतो, तर तुम्हीही आवर्जून ह्या गोष्टी करा. आणि या दिवशी तुम्ही काय करायचं आहे बघा, संतान गोपाल मंत्र आहे. संतान गोपाल मंत्र श्रीकृष्णांचा तो बघा आपल्या स्वामींच्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. आणि तुम्हाला बघा खरंच म्हणजे ते आपले स्वामींच्या केंद्रामध्ये जाऊन तुम्हाला हे पुस्तक भेटत नित्यसेवेचं, त्याच्यामध्ये तुम्हाला कोणताही मंत्र वगैरे सगळे त्याच्यामध्ये आहेत. खरंच आवर्जून ते तुम्ही पुस्तक नाही एक तरी तुमच्या घरी असावंच. आपल्याला कोणतीही सेवा करायच्या म्हटलं तर ते पुस्तक खूप असं महत्त्वाचं आहे. तुम्ही नक्की नाही का एक तरी आणून घरी ठेवा, कारण आपण रोज तर त्याच्यामधलं वाचन करत असतो. तर जे स्वामी भक्त आहेत त्यांच्या घरी आवर्जून हे पुस्तक नित्यसेवेचं तुम्हाला भेटणारच. पण ज्यांच्याकडं नाही आहे, ज्यांना आता सुरुवात करायची आहे, तर जे नवीन आहेत आपल्या याच्यामध्ये स्वामी सेवेमध्ये किंवा कोणती गोष्ट तुम्हाला आता नवीन करायची आहे आणि तुम्हाला जर ते पुस्तक पाहिजे असेल तर नक्की जवळपास केंद्र असेल तर तुम्ही तिथं जावा आणि तुम्ही स्वामींच्या नित्यसेवेचं पुस्तक घ्या, त्याच्यामध्ये संतान गोपाल मंत्र आहे, तर त्याची तुम्ही आवर्जून त्या मंत्राचे हे पठण करायचे आहे दोघांनी मिळून. तेही आता उद्या एकादशी दिवशी, पुत्रदा एकादशी दिवशी. बघा हा चान्स आपल्याला वर्षातून दोनदाच भेटतो. म्हणजे बघा ह्या एका प्रत्येक एकादशीचं एक वेगळं महत्त्व आहे. बघा पुत्रदा एकादशी का म्हटलं गेलं आहे की पुत्रदा म्हणजे पुत्रप्राप्तीसाठी नाही, तर म्हणजे मुलगा मुलगी असं काही नाही आहे, कोणतंही तुम्हाला संतान प्राप्ती होण्यासाठी ही एकादश खास आहे. तर या दिवशी तुम्ही आवर्जून ज्या सेवा करता, म्हणजे एकादशी बघा आपल्या भरपूर एकादशी असतात, पण ह्या दिवशी का म्हटलं गेलं आहे पुत्रदा एकादशी, कारण संतान प्राप्तीसाठी तुम्ही जे प्रयत्न कराल ना त्याच्यामध्ये तुम्हाला 99% नक्की तुम्ही यशस्वी व्हाल. कारण ह्या गोष्टी खरंच खूप असे म्हणजे ही आहेत, पॉवरफुल असतात की आपण ते करत नाही, आपल्याला गोष्टी काय काय माहीत नसतात, पण ज्यांना माहीत असतात त्यांनी बघा करून बघा, तुम्हाला नक्की अनुभव येईल. तर तुम्ही नक्की हे प्रयत्न करा. आणि बघा ह्या एकादशी दिवशी आपण काय करायचं आहे तर बाळकृष्णाचा अभिषेक करायचा आहे. परत त्यांना आवडणारी म्हणजे प्रसादामध्ये तुम्ही जे उपवासाचं जे म्हणजे आता उपवास कसं आपण एखादं निर्जल करतं, कोण नाही का थोडं खाऊन करतात, कोण साबुदाणा कोणाला जमत नाही ते साबुदाणा वगैरे खाऊन करतात, पण तुम्ही आवर्जून बाळकृष्णांना तुम्ही नाही का प्रसादामध्ये काही करा, शिरा करा किंवा काही द्या तुमच्या हे याच्या नंतर ना तुम्ही पिवळी फुले आवर्जून अभिषेक झाल्यानंतर ना बाळकृष्णांना पिवळी फुले अर्पण करा. नंतर ना तुम्ही या जे मंत्र सांगितले त्याचं तुम्ही नक्की आवर्जून करा. त्याच्यानंतर तुम्ही या दिवशी 11 माळी जप करा. ओम नमो भगवते वासुदेवाय अशा मिळून तुम्ही 11 माळी आवर्जून जप करा. जेवढी तुमच्या हातून जेवढी सेवा घडेल बाळकृष्णाची तेवढी सेवा तुम्ही या 10 तारखेला म्हणजे शुक्रवारी करायची आहे. कारण का माहिती आहे आपल्याला आपल्याला एखादी गोष्ट पाहिजे असते, म्हणजे असं नाही की तुम्ही मागितले की तुम्हाला लगेच देव देईल, तुमची नाही का त्याचे प्रयत्नही तुमचे तेवढेच पाहिजे. तर त्यासाठी तुम्ही नक्की माळ जप करायची आहे. दिवसभर जेवढ्या सेवा होतील तुम्ही बाळकृष्णाच्या तेवढ्या सेवा नक्की करा. कारण का माहिती आहे आपल्याला ज्या गोष्टी पाहिजे असतात त्यासाठी आपण स्वतःही काहीतरी प्रयत्न करावे लागतात. आणि बघा जे आपण अभिषेक केलेला असतो आणि अभिषेक केल्यानंतर जे तीर्थ असतं तर ते तीर्थ तुम्ही नाही का एक एक चमचा, एक एक थोडं नाही का एक एक चमचा तरी नाही का पती पत्नीने ते मिळून प्यायचं आहे. आणि बाकीचं जे राहिलेलं आहे जे पाणी आहे ते तुळशी सोडून नाही का कोणतेही तुमच्या म्हणजे झाड वगैरे असेल त्याला तुम्ही हे पाणी घालायचं आहे. आणि जे आपण आता तीर्थ म्हणणार, जे आपण अभिषेक केलेलं ते तीर्थ असतं ते पंचामृताप्रमाणे असतं, जे आपल्याला नाही का त्याचा खूप असा उपयोग होत असतो. तर ते तुम्ही दोघांनीच फक्त प्यायचं घरामध्ये. कारण आपण जे संतान प्राप्तीसाठी जे प्रयत्न करत असतो किंवा ज्यासाठी आपण हे अभिषेक करतोय पुत्रदा एकादशीला, तुम्ही आवर्जून बाळकृष्णांना तुळशी अर्पण करा. जे जे आवडतं कृष्णांना, जे बाळकृष्णांना जे जे आवडतं ते ते तुम्ही अर्पण करू शकता. नंतर तुम्ही हे सगळं केल्यानंतर मनापासून नमस्कार करा आणि मी जे प्रयत्न करते किंवा मला नाही का मी संतान प्राप्तीसाठी जे प्रयत्न करते त्याच्यामध्ये मला तुम्ही नक्की यश द्या असं म्हणून तुम्ही नमस्कार करा दोघांनी मिळून आणि उपवास आवर्जून उपवास करा. तर नक्की ह्या गोष्टी तुम्ही आवर्जून करा. पुत्रदा एकादशी आपल्याला फक्त वर्षातून दोनदाच असते, तर तुम्ही नक्की ह्या एकादशीला तुम्ही ट्राय करा. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.